नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर येथील आयकॉन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रमोद घुगे यांचा पोलीस कोठडीतील मुक्काम वाढला. मयत बाळू डोंगरे याच्या मोबाईलमध्ये दडलंय काय? धक्कादायक माहिती पुढे येण्याची शक्यता. लातूर येथील आयकॉन हॉस्पिटलमध्ये बाळू डोंगरे या सुरक्षा रक्षकाचा खून करण्यात आल्याच्या आरोपाखाली डॉक्टर प्रमोद घुगे हे सध्या पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांनी त्यांच्या पोलीस कोठडी वाढ मिळावी अशी न्यायालयाकडे केलेली विनंती न्यायालयाने मान्य केल्यामुळे त्यांचा पोलीस कोठडीतील मुक्काम सहा जानेवारीपर्यंत वाढला आहे. त्यांच्या हॉस्पिटलचा सुरक्षा रक्षक असलेल्या बाळू डोंगरेच्या मोबाईलमध्ये काय दडलेलं आहे याची उत्सुकता असून धक्कादायक माहिती त्यातून पुढे येण्याची शक्यता आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की लातूर येथील आयकॉन हॉस्पिटलमध्ये बाळू डोंगरे याच्या हत्येप्रकरणी नवीन नवीन घटना समोर येत आहेत. मयत बाळू डोंगरे याच्या मोबाईलमध्ये हॉस्पिटलच्या अनधिकृत गैरकृत्याबाबत नेमके काय आहे याबाबतच्या तपासासाठी पोलिसांनी मागितलेली वाढीव पोलीस कोठडीला न्यायालयाने संमती दर्शवली असून डॉक्टर प्रमोद घुगेचा पोलीस कोठडीतील मुक्काम सहा जानेवारीपर्यंत वाढला आहे. बाळू डोंगरे हत्याप्रकरणी आरोपी प्रमोद घुगे व आरोपी अनिकेत मुंडे यास न्यायालयाने यापूर्वी तीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. सोमवार दिनांक तीस रोजी या दोघांना कोर्टात हजर केले असता आरोपींनी हॉस्पिटलमधील C C T V footage कुठे ठेवले आहे याबाबत विचारणा केली असता आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच मयत बाळू डोंगरे याच्या मोबाईलमध्ये आयकॉन हॉस्पिटलमधील गैरकृत्याबाबत पुरावे असल्याचे मयत बाळू डोंगरे याच्या वडिलांनी आरोप केले आहेत. त्यामुळे अधिकच्या तपासासाठी पोलिसांनी ही वाढीव कोठडी मागितली होती. यावर आरोपीचे वकील ज्ञानोबा सूर्यवंशी यांनी तपासासाठी पुरेशी पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्यानुसार पुरेसा वेळ मिळूनही पोलिसांच्या हाती काहीही ऑन रेकॉर्ड विशेष असे उपलब्ध झालेले नाही. खुनासारखी काही घटना झालीच नसल्याचे दिसून येत आहे. शिवाय आरोपी हा एक दिवस दवाखान्यात उपचारासाठी होता हे कारण पी सी आरसाठी योग्य नाही. त्यामुळे आरोपीला पी सी आर न देता न्यायालयीन कोठडी देण्याची मागणी आरोपीच्या वकिलांनी युक्तिवादात मांडली होती. दरम्यान दोन्ही घटनेचे म्हणणे ऐकून घेऊन याबाबत न्यायालयाने सहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेतील अनेक बाबीचा तपशील आणि पुरावा तपासण्याची गरज असून यातील गांभीर्य लक्षात घेऊन पुन्हा पोली पोलीस कोठडीची मागणी न्यायालयाने मान्य केली असून डॉक्टर प्रमोद घुगे व अनिकेत मुंडे यांना सहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.